तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला घेऊन आलो बोल्डा शेळी बाजारामध्ये, तालुका कलमनुरी, जिल्हा हिंगोली आहे. मित्रांनो, बोल्डा गावचा हा आठवडी शेळी बाजार आहे. या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून गावरान वंड्यातील शेळ्या या ठिकाणी या बाजारामध्ये भेटून जातील तुम्हाला. बारकी बकरी पण असतात. तर पाहूया मित्रांनो, आज बोल्डा बाजाराचा काय शेळी बाजार भाव आहे, तर तुम्हाला एवढं म्हणजे सांगायचा प्रयत्न करतो. तर शेळ्याची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो या बाजारामध्ये. तर मित्रांनो, ह्या या बाजारामध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही रेल्वेची पण सुविधा आहे या बाजारामध्ये येण्यासाठी आणि प्रायव्हेट वाहन पण करून येऊ शकता. तर ह्या पाहू शकता, ह्या बाजारामध्ये शेळ्यांना दावा नसती, शेळ्या मोकळ्या असतात. कोणाला शेळी कोणती पसंत आली ती शेळी बाहेर काढायची आणि तिचा सौदा करायचा, व्यवहार करायचा मित्रांनो. तर पाहूया. तर या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मोकळ्या शेळ्या अशोक मामाच्या एकोणीस शेळ्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये, टॉप क्वालिटीच्या होंड्यातीच्या आणि गावरान शेळ्या आलेल्या आहेत त्यांच्यापाशी. तर पाहू शकता, पिल्लेवाले पण आहेत, गाभण पण आहेत आणि सड्या सड्या पण शेळ्या आहेत. तर संपूर्ण शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आधी सुरुवातीला शेतकरी शेळ्या शेतकऱ्याच्या शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो, नंतर व्यापाऱ्याच्या दावणीवरच्या शेळ्याची काही किंमत सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्या ठिकाणी पाहू शकता. तुमचे गाव शौर्य. तर या ठिकाणी किती तीन पिल्ले आहेत त्याच्या खाली, तीन पिल्ले आहेत मित्रांनो, याच्या खाली पाहू शकता तुम्ही. तीन पिल्लेवाली शेळी आहे, गावरानमध्ये आहे. पाटी किती, बकरी किती आहेत?
एक बकरा आहे, दोन पाटी आहे.
एक बकरा दोन पाटी आहेत. तर कोण्या गावची शेळी आहे ही? काय सांगली किंमत तिची? बत्तीस हजार. किती वितान शेळी आहे?
ही पाचव्या धापा.
आता पाचव्या वितान आहे का? तर तुमचा फोन नंबर सांगा. सत्याहत्तर त्रेचाळीस त्र्याऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. तर मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे. दोन पाटी बकरा आहे का? दोन पाटी बकरा आहे, पाचव्या वितान शेळी आहे. तर मित्रांनो, ह्या बाजारामध्ये पाहू शकता, ह्या क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटून जातील. प्युअर गावरामध्ये शेळी आहे. कोण्या गावची आहे?
पार्टी
पालटीची आहे का? तर काय सांगली किंमत?
चौदा हजार.
चौदा हजार किंमत आहे. आणि गाभाण आहे का सडी आहे?
सडी आहे, सडी.
सडी आहे का? सडी आहे मित्रांनो, दुधाची आहे. तर काय म्हणली किंमत तिची?
चौदा हजार.
फोन नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी सहासष्ट बावन्न अठरा एकोणचाळीस.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे मित्रांनो, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता, शेतकरी शेळी आहे, खूप मोठ्या मापाची शेळी आहे, गावरान शेळी आहे. क्वालिटी पाहू शकता. एक किलो घ्यायचा खा बकरा आहे.
एक किलो आहे बकरे.
तर अडलची क्वालिटी पण पाहू शकता शेळीची मित्रांनो. कोण्या गावची हो?
काळ्याची वाडी.
तर काय सांगली किंमत तिची?
सोळा हजार.
किती वितान शेळी आहे ही?
ही असेल चौथ्या पाचव्या.
चौथ्या पाचव्या पाचव्या वितामध्ये आहे. खूप मोठ्या मापाची शेळी आहे, पाहू शकता तुम्ही. फोन नंबर सांगा तुमचा.
शहात्तर सहासष्ट छप्पन बावन्न बहात्तर.
शहात्तर सहासष्ट छप्पन बावन्न बहात्तर. तर मित्रांनो, कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. तर काय सांगली भाई किंमत तिची? साडे अठरा. एक एक बकरा आहे का? एक बकरा आहे. किती वितान शेळी आहे ही? दुसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. काय म्हणली किंमत तिची? साडेआठ. सांगायची कमी जास्त होईल. तुझा फोन नंबर सांग.
तर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, दादाचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. मित्रांनो, पाहू शकता प्युअर गावरामध्ये मित्रांनो शेळी आहे, टॉप क्वालिटीमध्ये सडी आहे. दादा, काय सांगली किंमत तिची?
साडे पंधरा.
साडे पंधरा हजार किंमत आहे. किती होत्या शेळी असणार आता ही?
तिसऱ्यांदा.
अं, तिसऱ्या नाही का? तर अं, तिचे आता हे कर की ब- कास दाखवू की आता. टॉप क्वालिटीचे मित्रांनो शेळी असतात यांच्यापाशी, पाहू शकता तुम्ही. दुधाची शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर दादा, तुझा फोन नंबर सांग.
सत्तर वीस बहात्तर सत्याऐंशी चौदा.
हा. मित्रांनो, पाहू शकता टॉप क्वालिटी मित्रांनो शेळी आहे. त्यांच्यापाशी एक बकरा आहे कासाला. शेळीची पण क्वालिटी पाहू शकता, प्युअर गावरामध्ये शेळी आहे. आणि शेळीची हाईट लांबी रुंदी पाहू शकता, पिल्ल्याची पण क्वालिटी पाहू शकता.
बोकडे आहे म्हणा. एक इकला.
अं, काय सांगितलं किंमत तिची?
हिचे एकोणीस हजार.
एकोणीस हजार सांगायची आहे.
सोडू.
एकोणीस हजार सांगायची मित्रांनो.
म्हणलं तुम्हाला घ्या तुम्ही शेळी, चांगली शेळी आहे. मी म्हणलो तशी दे ना.
दादा, किती होतं शेळी?
नाही जा तेवढं. दुसऱ्या येताना.
तुझा फोन नंबर सांग.
दुसऱ्या येताना पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी पंचेचाळीस बत्तीस झिरो सात.
हा, तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला आहे, कॉल करू शकता. यांच्या टॉप क्वालिटीच्या गावरान शेळ्या आहेत. अं, प्रत्येक बाजारामध्ये, जवळपासच्या बाजारामध्ये, संपूर्ण बाजारामध्ये असतात. हा, पिले कोणते आहे तिचे? किती म्हणले? साडे सोळा हजार मित्रांनो. अं, पहिला वितानच आहे. आणि अं, ब- बकरा आहे का पाट आहे? कोणतं पिलू यायचं? हे बकरा आहे का मित्रांनो? हे बकरा आहे. हिचं क्वालिटी पाहू शकता. तर मित्रांनो, पाहू शकता यांच्यापाशी लहान मापाच्या गा- गावरान शेळ्या असतात. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहेत, पाच शेळ्या आहेत. ते तांबडीची काय सांगली हो?
तांबडीचे या तांबडीचे हिचे बत्तीस हजार सांगायचे दादा.
या. हा, पिले किती आहेत?
हे दोन बकरे आहेत तिच्याकडे.
हे दोन बकरे आहेत. बत्तीस हजार किंमत सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी.
पिले आहेत ना दादा, आणायला आणायला पोरग.
बत्तीस हजार किंमत सांगायची आहे. दोन कासा कासाला बकरे आहेत.
हे ते दुसऱ्या आहेत दादा, दुसऱ्या दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या वितान शेळी आहे. फोन नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
मित्रांनो, अं, पाहू शकता यांच्यापाशी टॉप क्वालिटीची शेळी आहेत मित्रांनो. तर अं, चारीची खाली पिली आहेत ना?
हो दादा, चार एक गाभण आहे, तिन्ही खाली पिले आहेत.
एक आबान आहे का? एक आबान आहे मित्रांनो, तीन पिलीवाली आहे. तर अं, या अलीकडेची काय चांगली आहे काय?
हिचे हिचे सांगायचे बत्तीस हजार आहे दादा.
हा, सांगायची बत्तीस हजार आहे.
तीन पिले आहे तिच्या खाली, एक बकरा आहे, दोन पाठी आहेत दादा.
अं, तीन पिली आहेत. पाठबकरी किती आहेत? दोन्ही किती उतांशी आहे ही?
हे दुसऱ्या तिसऱ्याच आहे दादा, तिसऱ्यामध्ये आहे.
आणि त्या पलीकडेची पा तांबडीची काय सांगली त्या?
तांबडीचे तांबडीचे पंचवीस हजार म्हणायला.
हा, पंचवीस हजार. अं, दोन बकरी आहेत ना या?
दोन नाही, दोन पिले आहेत मोठ्याने.
हे मोठ्या दोन पिली आहेत मित्रांनो तिचे. आणि पाहू शकता यांच्या टॉप क्वालिटी शेळी आहे. तिची किती म्हणली?
हिचे हिचे बत्तीस हजार सांगा.
बत्तीस हजार सांगायचे मित्रांनो. तिच्याखाली दोन पिल्ली आहेत. तर ती गाभण, त्या गाभणची काय सांगली?
गाभणचे तिचे एकोणीस हजार म्हणालो.
तिची मित्रांनो एकोणीस हजार रुपये आहे, गाभण आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर पुन्हा नंबर सांगा तुमचा एकदा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
तर मित्रांनो, पाहू शकता टॉप क्वालिटीचे मित्रांनो होंड्या जातीची शेळ्या आहे त्यांच्यापाशी मित्रांनो आज आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये आणलेल्या आहेत. तर क्वालिटी तुमच्या समोर आहे, काय सांगायची गरज नाही तुम्हाला क्वालिटी. तर अं, हिची काय सांगली हो अलीकडची?
तिचे पंचवीस बोकुड आहे एक.
एक बकरा आहे मित्रांनो, याच्या खाली पंचवीस हजार किंमत सांगायची आहे. तर किती वितान शेळी असं आता ही?
तिसऱ्या येताना मागायला ते एकोणीसला मागायला, बावीसला सोड.
तिसऱ्या वितान शेळी आहे. आणि अं, कोणाला पाहिजे असेल तर एकदा फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
ठीक.
तिचे चोवीस, दोन पाठी आहेत तिला.
या चोवीस हजार मित्रांनो, दोन पाटी आहे तिच्या खाली. क्वालिटी मित्रांनो पाहू शकता. सांगायची चोवीस हजार, कमी जास्त होईल ना?
हा, बावीसला देऊ.
आणि अं, कधी लिहिली आता?
दोन दिवस झाले त्या डाली खाली पिली.
दोन डाळीखाली दोन पि- अं, डाळीखाली पिल्ली आहेत मित्रांनो. तर अं, किती वितान शेळी म्हणली?
तिसऱ्या येताना ती बी तिसऱ्या येताना ही बी तिसऱ्या.
फोन नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर झिरो सहा पंच्याण्णव साठ.
ही गाबणी ही पहा.
नाही ना, आहे दोन धुती यातून.
धरा धरा धरा, हा बुडा हा बुडा, हा असं धरा.
आणि इकडे हिला इकडं.
धरा की काडी टाका खाली.
अरे गाडी खाली टाकायची नसती, गाडी खाली टाकायची नसती.
तर मित्रांनो पाहू शकता अशोक मामाच्या दावणीवरच्या मित्रांनो शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही. आज टॉप क्वालिटीचे शेळ्या आणलेले आहेत, अं, काळ्या कलरमध्ये आहेत. तर अं, मामा काय सांगली अलीकडची किंमत तिची?
बत्तीस बत्तीस दोघीचे पण.
दोन्हीची पण बत्तीस बत्तीस हजार आहे. किती वितान शेळ्या येतात या?
हा, तिसऱ्या तिसऱ्या.
हा, तिसऱ्या तिसऱ्या वितान शेळ्या आहेत मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे. अं, सांगायची बत्तीस हजार आहे, कमी जास्त होईल. आता किती दिवस घेता विलाय विलायला?
ही जास्तीत जास्त चार दिवस घेती आणि ही आठ दहा दिवस घेते.
हा, हे आठ अलीकडेचे आठ दहा दिवस घेईन मित्रांनो, हे चार पाच दिवस घेईन.
हो.
तर अंदाज मित्रांनो, तर अं, कमी जास्त होईल ना मामा?
हा, कमी जास्त होईल.
हा, तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता.
सध्या
आणि टॉपमध्ये मित्रांनो हुंड्यातील शेळी आहे, दोन्ही पण बहिणी आहेत म्हणा.
या दोन्ही बहिणी शेताला
टॉपमध्ये शे- अं, दोन्ही पण गाभण आहेत ना मामा?
का बरं कोण
ते तेरा गेला म्हणजे भारी मॅकने जानकारी ना.
ते पाहिलं ना नेमकं झालं ते.
दोन्ही पण अं, दोन्ही पण गाभण आहेत. अं, दोन्हीची काय सांग अं, काय सांगली तुमच्या हाता काळीची?
दोन्ही गावाला झाली. दा दोन्हीचे पासष्ट म्हणायचे तर पासष्ट हजार.
दोन्हीचे पासष्ट हजार.
हा, दोन्ही गावाला झाली.
किती किती वितरण आहेत?
त्या दुसऱ्या दुसऱ्या येतात का दोन्ही?
या दुसऱ्या दुसऱ्या वितरण आहेत मित्रांनो. हा, जास्त किंमत नाही, सांगायची किंमत आहे बरं, नंतर तुम्ही मा- मागू शकता व्यवहारामध्ये.
हो हो, दोन्ही बहिणीच येतात पुन्हा राहिली.
दोन्ही पण बहिणी आहेत की आता किती दिवस घेता विलायला?
त्या आठ आठ दिवस घेतात.
आठ आठ दिवस घेता मित्रांनो. कमेंट करता जास्त जास्त महाग बाजार आहे, जास्त महाग बाजार नाही आहे, फक्त किंमत सांगायची बाजारामध्ये असते, नंतर तुम्ही मागू शकता की
या ए, चल ये, चल. नाही, किंमत सांगायची राहते, कमी जास्त होऊन जाते. पाहून घ्या, सोडा सोडा सोडा.
सांगा बाजारामध्ये अंदाज सांगायची असते मित्रांनो किंमत.
पहा राजे,
टॉपमध्ये आहेत शेळ्या मित्रांनो,
की एक मागायची ती राजे.
दोन्ही पण बहिणी आहेत.
एकूण एक कोणती सोडून राहत नाही.
तिचे एकवीस हजार.
गाभण आहे का?
हा, दोन पिले तिला.
हा, दोन पिली आहेत मित्रांनो. पाठबकरा आहे का?
हा, नाही पाटीला.
दोन्ही पण पाटी आहेत. एकवीस हजार किंमत सांगायला तर हिची काय सांगली?
तिचे एकतीस हजार.
हिची एकतीस हजार. दोन बकरी आहेत, दोन बकरी किती वितान शेळी आहे मग?
आता तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या वितान शेळी आहे, डाळीखाली पिली आहेत मित्रांनो. आणि अं, अजून पण शेळ्या आहेत त्यांच्या दावणीवरच्या. हिची काय सांगली पाटराच्या?
हिचे अठरा हजार तिला पाठ बकर.
पाटबकरा आहे.
हो, तिचे सतरा हजार, तिला पाठ बकर.
आणि हिची काय सांगली? हिची हिची पण सतरा हजार मित्रांनो पाटबकरा आहे. आणि हिची हिची काय सांगली?
तिचे तेवीस हजार का बनायचे.
तेवीस हजार गाभण आहे मित्रांनो. अं, किती वितान शेळ्या असतात मामा या?
या दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या द्यायला.
दुसऱ्या तिसऱ्या वितान शेळ्या आहेत मित्रांनो, पाहू शकता. आणि हिची काय म्हणले?
कोणतीची? हिचे अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, ही पण गाभण आहे.
ही पण गाभण आहे.
हिची काय म्हणले?
हिचे बत्तीस हजार.
हिची बत्तीस हजार मित्रांनो.
हिचे बत्तीस, तिचे बत्तीस,
या हिची काय सांगली?
तिचे अठ्ठावीस हजार, तिला पाठ बकर आहे.
अठ्ठावीस हजार मित्रांनो, पाटबकरा आहे.
इकडे येऊ द्या यांना. एक गाठ बकरीवाली खेड्याची, खेड्याचं मत अहो, आपली
हां, एकच मिनिट. यांच हा
हा भाऊ, हा,
खेड्याचा मत आहे.
तर मित्रांनो पाहू शकता, शेतकरी शेळी आहे, पाटबकरा हिच्या खाली. काय म्हणली हो किंमत हिची? बत्तीस हजार किंमत सांगायला. तर कोण्या गावची आहे?
हे घोटा घोटा
गोट्याचे आहेत मित्रांनो, शेतकरी आहेत. अं, फोन नंबर माहिती आहे का?
हा, फोन नंबर आपला आहे ना, ऐंशी दहा तेवीस एकोणपन्नास चाळीस.
हां सांगा. तर मित्रांनो अजून अशोक मामा दावणीवर शेळ्या राहिल्याच किंमत सांगायच्या, सांगतो तुम्हाला. मामा हिची काय सांगली हो?
तिचे तेवीस हजार म्हणालो.
अं, पिल्ले आहेत का गाभण आहे?
नाही, गाभण आहे ती, तीन साडेतीन महिन्याची गाभण आहे.
गाभण आहे, साडेतीन महिन्याची गाभण आहे.
हा,
तर मामा फोन नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाण्णव झिरो चार सत्याहत्तर एकवीस एकावन्न.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलचं नाव सांगा, थोडी व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल आणि गॅरंटीच्या शेळ्या भेटून जातील तुम्हाला यांच्यापाशी.
गॅरंटीच्या गॅरंटीच्या.
तर शेतकरी मित्रांनो समोर पाहू शकता गावरान शेळी आहे. अं, पाठबकरा आहे का भैया?
पाडबकरे पाडबकरे अठरा हजार.
काय सांगली किंमत तिची? अठरा हजार. किती वितान शेळी आहे ही?
दुसऱ्या येताने शहाण्णव नव्याण्णव पंचावन्न एक्क्याण्णव अडतीस.
तुझा फोन नंबर सांग. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काका आपले रोज व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनल Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल रोज व्हिडिओ पाहतात. काका तुमचं नाव काय?
हो, सुधाकर रघुनाथ घुगे,
अं, कोणतं गाव तुमचं?
हिंगणी.
हिंगणी. हिंगणीचं जवळ आहे गाव.
हो, रोज व्हिडिओ.
अं, रोज व्हिडिओ पाहता ना तुम्ही? अं, संपूर्ण योग्य किंमत सांगतो ना शेतकऱ्याच्या शेळ्याची, व्यापारी शेळ्याची.
योग्य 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 शेतकऱ्याच्या शेळ्या आहेत.
तर तर मित्रांनो प- पाहू शकता काका आपले रोज व्हिडिओ पाहतात. तर अजून पण शेळ्या खूप चांगल्या क्वालिटीच्या या बाजारामध्ये शेळ्या आलेल्या आहेत. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या चॅनलवर Akash Suryawanshi या युट्यूब चॅनलवर. अं, काय सांगली बाबा एक किंमत याची?
सांगितले साडे बावीस पाठ बकरा तिला.
हे पाठबकरा आहे मित्रांनो, साडे बावीस हजार रुपये किंमत सांगायला, तर कमी जास्त किंमत होईल. अं, साडे तेरा हजार रुपये किंमत सांगाल तर अं, दुधाची आहे मित्रांनो. आणि या गाभांची काय सांगली?
साडे अठरा.
साडे साडे अठरा हजार किंमत आहे. तर अं, मित्रांनो पाहू शकता शेत कोणाला पाहिजे असेल पिल्लेवाले पण सडे आहेत, पण गाभण पण शेळ्या यांच्यापाशी आहेत. तर अं, किती वितान शेळ्या असणार त्या?
तिसऱ्या नाही दोन आणि ती चौथ्या ना पलीकडे.
हां, पलीकडे चौथ्या ना, अलीकडे तिसऱ्या ना आहे. तर काका तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव बासष्ट सत्तावन्न.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता गावरान बकरा आहे. तर अं, काय सांगली किंमत याची?
त्याची किंमत सांगितली तीस हजार.
तीस हजार का? अं, किती वर्षाचा आहे?
हे आहे दोन वर्षाचं.
दोन वर्षाचा आहे का? तीस हजार किंमत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस सहासष्ट शहाण्णव झिरो एक.
हा, तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल.
तर मित्रांनो पाहू शकता प्युअर गावरान शेळ्या आहेत मित्रांनो यांच्यापाशी आज आपल्या बोर्डा बाजारामध्ये. तर दोन गाभण आहेत, दोन पिलीवाले आहेत. तर याची काय सांगली किंमत ते तांबडीची?
दोन किलो शेळी बावीस हजार.
दोन पिली आहेत मित्रांनो, अलीकडे दोन पिली आहेत, बावीस हजार आहेत. आणि हिची काय सांगली?
तिचे साडे बावीस.
साडे बावीस. हिच्या खाली किती पिले आहेत? दोन पिले आहेत मित्रांनो, दोन्ही खाली दोन दोन पिले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर फोन नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
या दोन पाटराची काय सांगली?
त्या पाठीचे नऊ नऊ हजार.
पिली किती आहेत? सडे आहेत मित्रांनो. तर हिची काय सांगली? ही गाभाने मित्रांनो साडे चौदा हजार आहे. हा विया झालेली आहे. तर पाहू शकता क्वालिटी मित्रांनो एक नंबर गावरानशी आहे.
वगैरे पाहून घ्या.
अजून पण कास तयार करायची राहिलेली आहे. तर पुन्हा नंबर सांगा तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच पाचशे सत्याहत्तर चारशे सहासष्ट.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता गावरान शेळी आहे. काय सांगली हिची किंमत?
हिचे अठ्ठावीस सांगायला दाजी, पाठ बकरे.
अठ्ठावीस हजार सांगायचे, कमी जास्त होईल.
हो होत होत.
पाठ बकरा आहे मित्रांनो. किती वितान शेळी आहे?
तिसरी यायचा ते.
तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. क्वालिटी तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता. सांगायची बाजारामध्ये किंमत असते, आपल्या मनावर असते मित्रांनो केवढ्याला मागायची असते. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगत असता बाजार खूप महाग महागडा आहे. बाजार महागडा नाही आहे, फक्त किंमत सांगायची बाजारामध्ये असते. तर दादा तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव शेहेचाळीस पंच्याहत्तर शहात्तर एकोणचाळीस.
कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तीन पिलीवाली शेळी आपल्या बोर्डा बाजारामध्ये आलेली आहे. क्वालिटी पाहू शकता प्युअर गावरामध्ये.
दाता शिंगा सगळं पाहून घ्या.
हा
तिथे एक रुपया देऊ नका, तिन्ही पिले येतील.
दोन पाटी एक बकरा आहे ना.
हो हो.
तर काय सांगली याची किंमत?
तिचे बत्तीस हजार सांगायचे दादा.
सांगायची बत्तीस हजार, कमी जास्त होईल ना?
हो दादा.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी पंच्याऐंशी साठ चौदा.
तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता यांच्यापाशी टॉप क्वालिटीची मित्रांनो शेळी आलेली आहे, प्युअर होंड्या जातीमध्ये आलेली आहे. तर पाहू शकता दोन पिलीवाली आहे. तर काय सांगली याची किंमत?
तिचे सव्वीस हजार.
सव्वीस हजार. पाठ बकरा आहे का? पाठ बकरा आहे मित्रांनो. टॉप क्वालिटीची शेळ्या असं फक्त यांच्यापाशी असतात मित्रांनो, होंड्या जातीमध्ये आणि गावरांमध्ये. तर कोणाला मोठ्या मोठ्या शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही यांच्या यांच्या दावणीला नक्की भेट द्या. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव तेवीस अठ्ठेचाळीस अडतीस एक्क्याऐंशी.
हा कोणाला मित्रांनो दोन पिलेवाली शेळी पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता दादा खूप चांगल्या क्वालिटीची मोठे मोठे शेळी आणलेली आहे. दोन पिले आहेत, पाठबकरा आहे. क्वालिटीला मित्रांनो पैसा आहे या बोर्डा बाजारामध्ये. तर पाहूया मित्रांनो. दादा कोण्या गावची शेळी आहे?
बासाम बाबू.
पासंबा आहे. तर काय चांगली किंमत दादाची?
बत्तीस हजार सांगले भाऊ.
बत्तीस सांगायची, कमी जास्त होईल.
कमी जास्त होईल.
तुझं नाव काय दादा?
सुनील आदिनाथ पवार.
किती वितान शेळी आहे?
शेळी झाले भाऊ चारीत.
तुझा फोन नंबर सांग.
अठ्ठ्याहत्तर एकवीस
हा
झिरो एक पंचेचाळीस झिरो आठ.
किती आणले शेळी आज?
हा दोन शेळ्या आणल्या.
दोनशे आणलेत का? ठीक. किती किंमत?
सांगितली.
बारा हजार. पिल्लू आहे का याच्या खाली? एक पिल्लू आहे मित्रांनो याच्या खाली. तर बारा हजार किंमत आहे. तर याची काय म्हणली दादा?
हिचे सोळा हजार.
सोळा हजार. अं, किती पिल्ले आहेत तिच्या खाली?
दोन.
दोन पिल्ले आहेत मित्रांनो. पाठ बकरा आहे. टॉप क्वालिटी शेळ्या आहेत मित्रांनो. यांच्यापाशी गावरान शेळ्या असतात, तर प्रत्येक बाजारामध्ये असतात. याची काय सांगितलं किंमत?
हिचे सोळा.
सोळा हजार. तुझा फोन नंबर सांगितला.
बहात्तर सत्याहत्तर झिरो दोन एकोणीस.
कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, नंबर दिलाय त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. आपल्या चॅनलचं नाव सांगा, व्यवहारामध्ये कमी जास्त किंमत होईल. तर मित्रांनो, ह्या शेळ्या पाहू शकता. मामूपाशी फक्त साड्या शेळ्या असतात, दुधा शेळ्या असतात मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. अं, मामू, हिची काय म्हणली हो किंमत? पंधरा हजार. आणि हिची काय म्हणली? ही गाभण आहे का? होय, वीस हजार. गाभण आहे मित्रांनो, वीस हजार. आणि हिची काय म्हणली? अठरा हजार. सडे आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली? चौदा हजार. मित्रांनो, सांगायची किंमत आहे, कमी जास्त होईल. नंबर देतो तुम्हाला त्यांचा. पाहू शकता, कराड डिग्रस मधून दोन शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. प्युअर गावरान गावरान शेळ्या आहेत. तर हिची काय म्हणली हो? किती महिन्याची लागण आहे?
ही तीन महिन्याची.
किती महिन्याची? हिची काय सांगली?
हिचे एकोणीस.
किती महिन्याची लागण आहे?
ही तीन साडेतीन महिन्याची बाबा.
अं, कमी जास्त किंमत होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास ब्याण्णव बत्तीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर पन्नास शहाण्णव बत्तीस. तर मित्रांनो, दोन अं, पहिल्यांदा दुसऱ्यांदा हे तिसऱ्या नाही मित्रांनो, हे दुसऱ्या नाही. तर कोणाला शेळ्या चांगल्या क्वालिटीच्या पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. शकता शेतकऱ्याचे दोन गावरान पाटरे या ठिकाणी बोर्डा बाजारामध्ये आलेले आहेत. अं, दोन्हीची काय सांगली हो किंमत? किती महिन्याची लागणार आहे या?
मध्ये आता दीड दीड महिना घेतील पा दोन्ही.
अजून दीड दीड महिने घेणे. कोण्या गावचे आहेत? अं, दोन्ही सांगायची किंमत कमी जास्त होईल ना? अं, तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस चौसष्ट त्र्याऐंशी.
मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. कॉल व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, या बोर्डा बाजारामध्ये शेतकऱ्याचे शेळ्या आलेले आहेत मित्रांनो विक्रीसाठी. टॉप क्वालिटीमध्ये शेळ्या आहेत मित्रांनो. तर पाहूया काय किंमत सांगतात. शेळीची क्वालिटी पाहू शकता.
महिन्याची का पण आहे?
चार महिन्याची लागण आहे. दादा, किती म्हणा किंमत याची? तीस हजार किंमत आहे. किती वितान शेळी आहे ही? तिसऱ्या वितान शेळी आहे. कोण्या गावची आहे दादा? तुझा फोन नंबर सांग.
नव्वद बावीस त्रे त्रेचाळीस चौवेचाळीस.
हा. आणि अं, अशा क- किती शेळ्या आणल्या आहेत बाजारामध्ये? अशा किती शेळ्या आणल्या बाजारामध्ये?
अशा मी एकच आणली, बाकीच्या नाही आमच्या इकडे.
अं, एकाच गावच्या आहेत सगळ्या? एकाच गावच्या शेळ्या आहेत मित्रांनो, या पाहू शकता तुम्ही. टॉपमध्ये शेळ्या आहेत. ही कोणाची आहे? हे काय सांगली तिची किंमत?
तीसच सांगली.
तीस हजार. अं, हिची काय म्हणली?
पंचवीस.
पंचवीस हजार. हिची काय सांगली?
तेवीस.
पलीकडेची पिली आली का?
पंचवीस.
पण दोन पिली आहेत. तर अं, ह्या पटाची दोन्हीची काय सांगली? तीस हजार का? तर अं, ह्या दोन्हीची?
त्याचे पस्तीस.
अं, गाभण आहेत सगळ्या? अं, गाभण आहेत मित्रांनो. हिची काय म्हणली?
त्याचे पंचवीस हजार.
अं, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस नऊ झिरो नऊ ब्याऐंशी.
हां. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे त्यांचा, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. शेतकरी आहेत मित्रांनो, व्यापारी नाही, शेतकरी आहेत. समोर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची मित्रांनो शेळी आहे, खूप मोठ्या मापाची शेळी आहे. अं, दोन पिल्ले तिच्या खाली. काय सांगली व्हायची किंमत? चाळीस हजार. पाठबकरा आहे का? पाठबकरा आहे मित्रांनो, चाळीस हजार किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये थोडी कमी जास्त होईल. कोण्या गावची हो? पुणेची आहे का? तर फोन नंबर सांगता तुमचा? शहात्तर वीस सत्तावीस एक्याण्णव बारा. तर किती त्यांची शेळी आहे ही? पाचवी त्याचे गाभण आहे का आता? किती महिन्याची लागण आहे आता ही? दोन महिन्याची लागण आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिला, व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त होईल. अं, शेतकरी शेळी आहे मित्रांनो, मोठ्या मोठ्या शेळी आहे. पिल्ल्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. पाठ बकरा आहे तिच्या खाली, पलीकडचं बकरा आहे, अलीकडची पाठ आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता. व्यवहारामध्ये किंमत कमी जास्त किंमत होईल. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मी आजचा बोल्डा शेळी बाजार संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या संपूर्ण शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि इथं आता व्हिडिओ थांबवतो. भेटूया उद्याच्या शनिवारच्या गंगाखेड शेळी बाजारामध्ये. परभणी जिल्ह्याचा सर्वात मोठा गंगाखेड शेळी बाजार आहे गंगाखेड तालुक्याचा. तर आपण त्या बाजारामध्ये भेटूया उद्या. थांबवतो व्हिडिओ इथंच आता.